दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी करणाऱ्यावर ठाम असलेले भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी यांनी आज पक्षाच्या व्यासपीठावर उपस्थिती लावल्याने त्यांनी घेतलेल्या बंडाचा पवित्रा शांत झाल्याचे संकेत मिळाले आहेत. रावेर लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी मिळण्याच्या स्पर्धेत भुसावळचे माजी आमदार संतोष चौधरी यांचे देखील नाव होते. पक्षाच्या वतीने त्यांना शब्द देण्यात आला होता, असे त्यांनी पत्रकार परिषदेत जाहीर देखील केले होते. एवढेच नव्हे तर उमेदवारीसाठी मुलाखत देऊन आल्यावर चौधरी समर्थकांनी संतोष चौधरी यांचे जंगी स्वागत देखील करण्यात आले होते. नंतर मात्र श्रीराम पाटील यांना उमेदवारी मिळाल्याने त्यांच्यासह त्यांच्या समर्थकांनी प्रचंड संताप व्यक्त केला होता. आपल्याला 4 राजकीय पक्षांची ऑफर असून आपण उमेदवारी दाखल करणार असल्याची घोषणा संतोष चौधरी यांनी केली होती. यानंतर काल प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या पक्षाच्या बैठकीत देखील सहभागी झाले नव्हते. तथापि महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीराम पाटील यांनी संतोष चौधरी हे लवकरच प्रचारात सक्रिय होणार असल्याचा आशावाद व्यक्त केला होता. दरम्यान आज जामनेर पक्षाचे अध्यक्ष शरद पवार यांच्या उपस्थितीत आयोजित मेळावा सुरू झाल्यानंतर संतोष चौधरी हे व्यासपीठावर दाखल झाले. यामुळे त्यांची बंडाची भूमिका शमल्याचे संकेत मिळाले आहेत. त्यांनी आपल्या मनोगतातून भुसावळच नव्हे तर प्रत्येक मतदारसंघातून श्रीराम पाटील यांना मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही दिली. तसेच मतदारसंघात दादागिरीचे उत्तर हे दादागिरीनेच दिले जाईल असेही त्यांनी बजावले आहे. यामुळे आता संतोष भाऊ चौधरी यांचे पॅचअप झाल्याचे मानले जात आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.
माजी कृषी मंत्री आणि आमचे सर्वांचे हृदयाचे स्थान आदरणीय पवारसाहेब, श्रीरामजी पाटील, उपस्थित सर्व सन्माननीय व्यासपीठ, उपस्थित जामनेर भागातील व विविध जिल्ह्यातून आपले आलेले सर्व कार्यकर्ते, बंधूंनो, मित्रांनो, माझ्या मातांनो, भगिनींनो, सर्वात अगोदर तर साहेब, उशीर झाला त्याबद्दल आपली सर्वांची मी दिलगिरी व्यक्त करतो. काही लोकांना असं वाटलं की संतोष चौधरी चार फॉर्म घेऊन गेले, परंतु चार फॉर्म साहेब मी जे घेऊन आलो आहे ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार यांच्या नावाने घेऊन आलो आहे. त्याच्यामुळे बाकीच्या विषयाचा जे काही लोक विचार करत होते किंवा विचार करत असतील, त्यांनी जीवनात असा कोणताही विचार करू नये की संतोष चौधरी पवार साहेबांच्या शब्दाच्या बाहेर कधीही जाणार नाही. आणि आपण सर्वांनी पाहिलं की आपण लहानचे मोठे जे झालो आहे राजकारणामध्ये, साहेबांच्या मार्गदर्शनाखाली झालो आहे. अशा परिस्थितीमध्ये साहेबांना भरपूरसे लोक सोडून गेले, आमच्याशी सुद्धा खूप लोकांनी दगा केला, करू द्या. परंतु साहेब, मी आपल्याला खात्रीने सांगतो की आज पहिली सभा आहे, अजून आपल्याला आम्हाला किमान दोन सभा आपल्याला द्याव्या लागतील आणि एक दोन सभा आम्हाला संध्याकाळच्या द्या अशी आमची विनंती आहे. कारण भरपूर काही दिवसाचा बॅकलॉग बाकी आहे, भरपूरसं ठोकायचं आहे आणि प्रेमाने ठोकू. कारण मला आठवते की एक वेळेस मी आलो होतो साहेब, या बदरपट्ट्याच्या सभेमध्ये बोरासाठी आलो होतो आणि शेवटच्या दिवसाची सभा होती. त्या एका सभेमध्ये आपण बोराला नगराध्यक्ष बनलो होतो, आपल्याला माहिती आहे. मी खात्रीने सांगतो साहेब, भुसावळ तालुका असो, जामनेर तालुका असो, जामनेर विधानसभा मतदारसंघ असो, मुक्ताईनगर मतदारसंघ असो, हे सर्व जे मतदारसंघ असतील ते श्रीराम पाटलाच्या खांद्याला खांदा लावून आम्ही त्या ठिकाणी एक प्रत्येक मतदारसंघात जाऊन जीवाचं रान करू, रात्रदिवस एक करू आणि 13 तारखेपर्यंत संध्याकाळपर्यंत आम्ही झोपणार नाही एवढी खात्री आपल्याला या ठिकाणी देतो आणि श्रीराम पाटाला आम्ही विजय खेचून आणू एवढी सुद्धा खात्री आपल्याला या ठिकाणी देतो.